मित्रांनो, जिल्हा सत्र न्यायालय भरती 5,500 जागा प्लस या ठिकाणी नवीन भरती येणार आहे, तुम्हाला माहितीच आहे. पण कोणतीही भरती येण्या अगोदर त्याची तयारी 6 महिने अगोदर करणे अत्यंत आवश्यक असते, तरच मित्रांनो या ठिकाणी पोस्ट आपल्या हातामध्ये येऊ शकते, अन्यथा ती पोस्ट आपल्याला या ठिकाणी मिळणार नाही. तर त्यासाठी खास आपण सिरीज सुरू केलेली आहे की जे पूर्ण कोर्ट भरतीशी रिलेटेड सिरीज असेल, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती अगोदरच या ठिकाणी मिळून जाईल की कोणत्या स्टेपला कशा पद्धतीनं तयारी करायची आहे. यामध्ये 5,500 प्लस जिल्हा न्यायालयाची जागा, त्याच्यानंतर 2228 प्लस मुंबई उच्च न्यायालय, नागपूर आणि औरंगाबाद खंडपीठ लिपिक आणि शिपाई यांच्या जागा, या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्याची प्लेलिस्ट आपण तयार केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पाहू शकता. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं आपण जो व्हिडिओ या ठिकाणी बनवत आहोत त्याचा उद्देश आहे की या ठिकाणी जी काय जिल्हा सत्र न्यायालयामध्ये टायपिंग होणार आहे, तर ती टायपिंग आपल्याला कोणती टायपिंगची तयारी करायची, कशा पद्धतीनं करायची लिपिक होण्यासाठी, त्या सर्वांमध्ये माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या अगोदर तुम्ही जर नवीन असाल आपल्या चॅनलला तर या ठिकाणी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तर जास्त वेळ न घेता आपण या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी इंग्लिश टायपिंग असते मित्रांनो 20 गुणाची आणि मराठी टायपिंग असते या ठिकाणी 20 गुणाची. अशा पद्धतीनं टोटल जी टायपिंग आहे मित्रांनो 40 मार्काची या ठिकाणी टायपिंग असते. 40 पैकी तुम्हाला या ठिकाणी गुण घ्यावे लागतात. स्टेप बाय स्टेप एक्झाम होत असते. सुरुवातीला मराठी टायपिंग होत असते आणि त्याच्यानंतर मित्रांनो इंग्लिश टायपिंग होत असते. मराठी टायपिंगमध्ये जो कॅन्डिडेट्स पास झाला त्याला इंग्लिश टायपिंगसाठी पात्र करतात आणि अशा पद्धतीने त्याच्यानंतर मुलाखत होते. तर अशा पद्धतीने या ठिकाणी 40 मार्काची टायपिंग होत असते. तर तुम्हाला माहितीच आहे टायपिंगमध्ये 2 टायपिंग असतात, एक मराठी आणि दुसरी असते इंग्रजी. तर पास होण्यासाठी किती गुण घ्यावे लागतील तर ते कट ऑफनुसार असते. ज्या पद्धतीने कॅन्डिडेट्स असतील त्या पद्धतीनं तो कट ऑफ लागतो आणि त्या पद्धतीने विद्यार्थ्याला घेतात. तर कट ऑफचा तुम्हाला या ठिकाणी विचार करायचा नाही, या ठिकाणी विचार करायचा तुम्हाला 16+ किंवा 15+ मार्क कशा पद्धतीने आपल्याला मिळवायचे. तर एक थेरी आहे त्यामागची. तर ऐन वेळेला टायपिंग होत नसते, त्याच्यामुळं तुम्हाला 6 महिने अगोदर टायपिंगची तयारी तुम्हाला करावी लागणार आहे. तुम्ही प्रॅक्टिसमध्ये असाल किंवा प्रॅक्टिसमध्ये नसाल, कंपल्सरी 6 महिने अगोदर तुम्हाला तयारी करावीच लागणार आहे. मराठी असो किंवा इंग्लिश असो, हे का आहे कारण कॉन्फिडन्स तुमचं बिल्डअप होण्यासाठी. मग दररोज तुम्हाला या ठिकाणी 10 मिनटं टायपिंग करायची, मराठी 10 मिनटे आणि इंग्लिश 10 मिनटं, म्हणजेच आपली डेट येईपर्यंत 10 मिनटं जरी तुम्ही तयारी केली म्हणजेच टोटली 20 मिनटं तुम्हाला टायपिंगसाठी कंपल्सरी दिवसाचे द्यावेच लागणार. सकाळी द्या किंवा सायंकाळी द्या, म्हणजे एक पॅसेज वेळ लावून तुम्हाला मराठीचा टाईप करायचा आहे, वेळ लावून तुम्हाला इंग्लिशचा पॅसेज या ठिकाणी टाईप करायचा आहे. आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेल्स मी सांगणार आहे कशा पद्धतीने तयारी करायची, कारण त्याचे व्हिडिओ आपण ऑलरेडी तयार केलेले आहेत. फक्त या ठिकाणी मेन पॉईंट्सवर आपण फोकस करणार आहोत की नेमकं गोंधळ तुमच्यामध्ये उडू नये, कारण बरेच कॅन्डिडेट्स आपण पाहिलेले आहेत. कारण या अगोदर आपण वेबिनारसुद्धा घेतलेले आहेत मित्रांनो, त्यामध्ये आपले जवळपास 20 ते 25 कॅन्डिडेट्स या ठिकाणी जॉईन झालेले आहेत ॲज अ डिस्ट्रिक्ट कोर्ट्समध्ये क्लर्क म्हणून. त्याच पद्धतीने शिपाई म्हणून सुद्धा या ठिकाणी बरेच कॅन्डिडेट्स आपले जॉईन झालेले आहेत. तर ज्या कॅन्डिडेट्सनं आपण सांगितलेल्या गोष्टी फॉलो केल्या त्याला टायपिंग्समध्ये कुठेही अडचण आलेली नाही, ते 100% त्या ठिकाणी पास झालेले आहेत. तर या गोष्टीवर आपण या व्हिडिओमध्ये फोकस करणार आहोत. तर तुम्ही आजपासून या ठिकाणी टायपिंगला सुरुवात करा आणि सुरुवात करत असताना आजच्या कंडिशनला अनेक सोशल मीडिया या ठिकाणी अवेलेबल आहेत की त्या ठिकाणी कंटेंट्स मिळवण्यासाठी. पण या ठिकाणी तुम्ही जर पळापळी मित्रांनो करत असाल, याला फॉलो करा, त्याला फॉलो, सर्वांना करा, परंतु एकाचच कंटेंट तुम्ही त्या ठिकाणी फॉलोअप करा किंवा मार्गदर्शन त्या ठिकाणी घ्या. कारण तुम्ही जर सर्वांनाच त्या ठिकाणी सर्वांचंच ऐकत बसत असाल आणि सर्वांचं थोडं थोडं करत असाल तर पोस्ट तुम्हाला या ठिकाणी मिळणार नाही. माझं जर तुम्हाला पडत असेल तर तुम्ही मला फॉलो करा, अदर्सचं जर पडत असेल त्यांचं फॉलो करा, त्यांना फॉलो करा, त्यांचं मटेरियल्स घ्या, सर्व गोष्टी करा, परंतु एकाला कोणाला तरी तुम्ही या ठिकाणी फॉलो करा. तर काय सांगायचं उद्देश आहे या ठिकाणी टायपिंग्समध्ये आपल्याला 40पैकी 35+ मार्क कसे मिळवता येतील यासाठी आपल्याला काय करायचं आहे, किती माहिती आपण पाहणार आहोत. तर आपलं टार्गेट या ठिकाणी ठेवायचं आहे 35+ कशा पद्धतीने आपल्याला टायपिंग्समध्ये मार्क्स मिळवता येईल. तर सुरुवातीला तुम्हाला या ठिकाणी करायचं आहे रेग्युलर प्रॅक्टिस. 20 मिनटं तुम्हाला मी सांगितल्या पद्धतीनं 100% 20 मिनटं तुम्हाला कंपल्सरी द्यायचे आहेत. त्याच्यानंतर आता जे पॅसेज आहेत ते पॅसेज नेमकं रँडमली घ्यायचे का, कशा पद्धतीने घ्यायचं, जेणेकरून जे बिल्डअप कॉन्फिडन्स तुमचं झालं पाहिजे इन लास्टला. कारण जर रँडमली यूज करत असाल तर आपला कॉन्फिडन्स वीक होईल, कॉन्फिडन्स तुमचं वाढणार नाही, कारण तुम्हाला माहीतच नाही की अशाच पद्धतीचा पॅसेज त्या ठिकाणी येऊ शकतो, तुम्हाला काय माहीतच नाही. आणि ते जर तुम्हाला माहीत असलं याच प्रकारचा 100% पॅसेज येतो तर पहा तुमचं कॉन्फिडन्स किती पद्धतीनं त्या ठिकाणी बिल्डअप होणार आहे. तर त्यासाठी आपण ऑथेंटिक पॅसेज तयार केलेले आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले, स्पेशल जिल्हा सत्र न्यायालय भरतीसाठी पॅसेज आहेत, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करून आजपासूनच तुम्ही प्रॅक्टिसला या ठिकाणी सुरुवात करू शकता. ऑथेंटिक पॅसेज आपण त्या ठिकाणी तयार केलेले आहेत. हार्ड कॉपी घ्यायची आणि तेच पॅसेज तुम्ही त्या ठिकाणी टाईप करा. आता बऱ्याच कॅन्डिडेट्स या ठिकाणी प्रश्न आहे, काही कॅन्डिडेट्स या ठिकाणी टायपिंग आतापासूनच लावावं का, किंवा घरी PC नाही, कम्प्युटर नाही किंवा लॅपटॉप नाही, तर अशा कॅन्डिडेट्सना सुद्धा घाबरायची आवश्यकता नाही. तुम्हाला सध्या टायपिंगसुद्धा लावायची गरज नाही. का लावायची गरज नाही, त्याच्यासाठी एक सोल्युशन्स आहे, ते आहे फक्त तुमच्या मोबाईल फोनचा वापर करून तुम्ही या ठिकाणी टायपिंग करू शकता. फक्त तुम्हाला 200 ते 250 रुपयाचं एक कीबोर्ड तुम्हाला घ्यायचं आहे आणि 20 रुपयाचं तुम्हाला कनेक्टर घ्यायचं आहे, बस एवढं करून तुम्ही मोबाईलवर टायपिंग करू शकता, ती पण ऑफलाईन आपले पॅसेज घेऊन. कशा पद्धतीनं या ठिकाणी मोबाईलवर टायपिंग करायची त्या सर्वांमध्ये सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे, प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता आणि त्या रूल्सला तुम्ही फॉलो करून मोबाईलवर तुम्ही सध्या टायपिंग करू शकता. तुम्हाला टायपिंग लावायची आवश्यकता नाही किंवा तुम्हाला कम्प्युटर घ्यायची आवश्यकता नाही किंवा तुम्हाला लॅपटॉपसुद्धा घ्यायची आवश्यकता नाही. मोबाईलवर सध्या प्रॅक्टिस करा, ते पॅसेज तुम्ही त्या ठिकाणी डाउनलोड करा आणि तिथून डाउनलोड केल्याच्यानंतर तेच पॅसेज तुम्ही शेवटपर्यंत फॉलो करा. जेव्हा ते पॅसेज तुम्ही मित्रांनो या ठिकाणी समजा तुम्ही इथं जर 7 मिनिटामध्ये ते पॅसेज संपवत असाल तर 100% त्या ठिकाणचा पॅसेज 8 मिनिटामध्ये तुम्ही पूर्णपणे संपवून टाकणार, मराठी असो वा इंग्लिश असो. तर ते पॅसेज तुम्हाला त्या ठिकाणी बाय करायचं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला विश्वास स्वतःवर ठेवायचा आहे. विश्वास जर ठेवत असाल तरच तुमची टायपिंग बिल्डअप होईल, ॲक्युरेसी वाढेल, स्पीड पण वाढेल आणि तेच कॅन्डिडेट्स क्लर्क म्हणून लागू शकतात, अदर कॅन्डिडेट्स लागत नाही. त्याच्यामुळं प्रॅक्टिस तुम्हाला 100% ठेवायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला इंग्लिश आणि मराठी दोन्हीचीही टायपिंग करायची आहे. याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये अजून दुसरी माहिती आपण या ठिकाणी देणार आहोत. त्याच्यामुळं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. टेलिग्राम चॅनलसुद्धा दिलेला आहे, त्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी सबस्क्राईब करा. आणि तुमच्या मागणीस्तव काही दिवसानंतर, थोड्याशा दिवसानंतर, 8-10 दिवसानंतर आपण या ठिकाणी एक फ्री वेबिनार ठेवणार आहोत की जे त्या फ्री वेबिनार्समध्ये तुम्हाला पूर्ण माहिती दिली जाईल. 5000 प्लस जागा कशा पद्धतीने तयारी करायची आहे, 2228 याची पण कशा पद्धतीने तयारी करायची आहे, तुमचे प्रश्न सर्व त्या वेबिनारमध्ये मांडायचे आहेत. तर फ्री वेबिनार आपण काही दिवसानंतर लॉन्च करणार आहोत, त्या ठिकाणी तुम्ही जास्त संख्येने जॉईन व्हा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना तुम्ही शेअर करायला विसरू नका.